सिने अभिनेता सलमान खान यांचे वडील सलीम खान राठी गॅलेक्सी अपार्टमेंट बीजे रोड बँडस्टँड वांद्रे पश्चिम मुंबई हे आज दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी पावणे नऊ वाजता बँडस्टँड येथे मॉर्निंग वॉकसाठी गेले होते ते थकल्यानं मेरे चा, समोर प्रोमोनाड मधील कट्ट्यावर बसले असता गॅलक्सीकडून बँडस्टँडच्या दिशेने जाणाऱ्या एका अनोळखी स्कूटी चालक आणि त्याच्या पाठीमागे बसलेली बुरखाधारी महिला हे त्यांच्या स्कूटी टर्न करून आले आणि सलीम खान यांच्या जवळ स्कूटी थांबून लॉरेन्स बिश्नोको भेजू क्या असं धमकीच्या स्वरूपात बोलून टर्न करून तिथून निघून गेले फिरेदी यांनी त्या स्कूटीचा नंबर पाहिला असता स्कूटीचा नंबर चौऱ्याहत्तर चव्वेचाळीस असल्याचं दिसलंय संपूर्ण नंबर त्यांना दिसला नाही फिर्यादी यांचा सविस्तर जबाब नोंद करून त्या स्कूटी चालक आणि बुरखाधारी महिले महिलेविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला तर सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अनोळखी आरोपीचा शोध चालू आहे एक आमच्याकडे माहिती मिळाली होती की दोन लोक होते एक पुरुष आणि मागे एक महिला एक स्कूटीवर ते एक धमकी सारखा देऊन आणि त्यानंतर पळाले होते आम्ही गुन्हा रजिस्टर करून आणि त्यामध्ये दोन सस्पेक्टला पकडलेले आहे आणि त्यामध्ये डिटेल्ड इन्क्वायरी झाली ते त्यामध्ये असा निष्पन्न झालेले आहे त्यांनी फक्त ॲज मिसचीफ तसा केलेले आहे बाकी काही थ्रेडचे अँगल नाही आहे आणि आम्ही योग्य ते लिगल पद्धतीनुसार त्यामध्ये कारवाई करीत आहोत धन्यवाद दे ते छोटा बिझनेस करतात आणि दोन्ही मुंबईच्याच आहे बँड स्टँडमध्ये फिरण्यासाठी आलेले होते आणि त्यानंतर असं करून ते परत त्यांचे घरी गेलेले होते केस रजिस्टर झालेले आहे त्यांच्यावर आणि दोन्ही पुलिसची कस्टडीमध्ये पुलीसची कस्टडीमध्ये आहे आणि पुढील कारवाई योग्य ते कायद्याप्रमाणे आम्ही करणार धन्यवाद